पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेस पक्षावर केलेल्या माओवादी आरोपानंतर काँग्रेसचे खासदार बळवंत वानखडे यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. काँग्रेसने स्वातंत्र्य लढ्यात आणि लोकशाही टिकवण्यासाठी नेहमीच प्रयत्न केले आहे. अशी कोणती विचारधारा आहे जी आम्हाला माओवादी म्हणून संबोधित करते, हे आम्हाला आजही समजले नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या वक्तव्यामध्ये काँग्रेस मुस्लिम लीगी माओवादी असल्याचा आरोप करण्यात आला होता, ज्यावर काँग्रेसचे खासदार बळवंत वानखडे यांनी जोरदार प्रतिवाद केला. स्वातंत्र्यपूर्व काळापासून काँग्रेसने भारताच्या लोकशाहीसाठी लढा दिला आहे आणि आज जर त्यावर शंका उपस्थित केली जात असेल तर हे खरेच दुर्दैवी आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
माओवादी विचाराची आहे, याच्यावर आपली काय प्रतिक्रिया?
काँग्रेस हे स्वातंत्र्यपूर्व काळापासूनच काँग्रेस आहे आणि ते एका विशिष्ट ध्येयानं की जे देश, तो देश आणि त्याची जी काही आज लोकशाही आहे ते लोकशाही वाचवण्याच्या दृष्टीनं सातत्यानं प्रयत्न केला आहे. स्वातंत्र्य लढ्यात खऱ्या अर्थानं काँग्रेसनं भाग घेतला आणि अशा परिस्थितीत जर माओवादी काँग्रेस म्हणत असतील तर हे कुठल्या विचाराचं बीज आहे हे आम्हाला तरी कळलं नाही.